आज महाशिवरा आज महाशिवरात्र आहे ना, तर आज कशाची चटणी करतात माहिती आहे का? महादेवांना खूप आवडते आणि आज त्याच्यामुळे ह्या ही चटणी करायची असते. तर हे कवठ आहे, कवठ आणलं आहे मी बाजारातनं, याची मी आज चटणी करणार आहे. तर ते आज महाशिवरात्रीच्या दिवशी त्याची चटणी करून खायची असते. खूप महत्त्व असतं ह्या कवटाच्या चटणीचं. तर ते आता मी दोन भा फोडून घेते ते. हे बघा, मी फोडून घेतलं ते. हे बघा, असे दोन भाग केले, त्याच्यामध्ये असा गर असतो बघा. हां, पिकलेलं आहे, छान पिकलेलं भेटलं बघा मला मस्त. असं सर्व गर काढून घ्यायचा त्याचा. चटणी करण्यासाठी कुठले कुठले साहित्य लागतात मी ते दाखवते. हा बघा, मी हा गूळ घेतला आहे कवटाच्या चटणीमध्ये टाकायला, तो आता मी किसून घेते. हे बघा, इथे मी गूळ किसून घेतला. कवटाचा गर हा आंबट असतो ना थोडासा, त्यामुळे आपल्याला गूळ टाकावा लागतो त्यात. हा गूळ मी कवटाच्या गरामध्ये मिक्स करते. गॅसवर मी फोडणी द्यायचं भांडं ठेवलं आहे, त्यामध्ये तेल टाकते. थोडंसंच घ्यायचं तेल. हे बघा, इथं किंचित अर्धा लहान चमचा घ्यायचा. हे बघा, तेल गरम झाले, त्यामध्ये मी आता मिरची पावडर टाकते. छोटा चमचा भरून मी ही मिरची पावडर घेतली, मी ते हे गरम तेलात टाकते. हे बघा असं. आणि थोडंसं आपल्या चवीनुसार मीठ टाकायचं. आणि आता हे गूळ आपण ही फोडणी दिलेली ना ती ती हे सर्व एकत्र करून घ्यायचं. हे बघा, सर्व एकत्र केलं मी. बघा किती सुंदर झाली, खूप छान चव झाली ना तिची. इथे ही कवटाची चटणी तयार झाली, छान मस्त.